पत्रकार शिवाजी जाधव यांच्या पुढाकाराने नवरात्र सणाच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक दहा मध्ये साफसफाई, स्थानिकांनी मानले आभार. खोपोली नगरपरिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक दहा मधील स्थानिक रहिवासी व खोपोलीची ज्येष्ठ जागृत पत्रकार म्हणून ओळखले जाणारे शिवाजी जाधव हे नेहमी आपल्या कामानिमित्त चर्चेत असल्याचे दिसून येत आहे. यशवंत नगर, समर्थ नगर बैठक हॉल, डीसी नगर, शंकर मंदिर रोड, जैन मंदिर ते सह्याद्री विद्यालय व इतर परिसरात नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्याबाबत आवाज उठवून खोपोली नगरपरिषदेकडे पाठपुरवठा करून कामे करून घेत आहेत. परिसरातील रस्ते, गटार, वाढलेले गवत, कचरा साफसफाई तसेच लाईट पोलवरील बंद दिवे चालू करण्यात आलेले आहे. त्यामुळे संपूर्ण प्रभागात रोषणाई पसरली आहे. बाबत त्यांची अनेक कामे सुरू आहेत. काही दिवसावर नवरात्र उत्सव सुरू होणारा असल्याने पत्रकार शिवाजी जाधव यांनी नागरिकांच्या समस्या लक्षात घेता प्रभाग क्रमांक दहा मधील परिसरात नगरपालिकेच्या वतीने साफसफाई करून घेतली. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाला असून परिसरातील रहिवाशांनी पत्रकार शिवाजी जाधव यांचे आभार मानले आहे.